नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला कापड न कापता एक सुंदर असा चौकोन बॉक्स बनवायला शिकवणार आहे. हे बघा, इथे कडेला अशी डिझाईन येते, छान दिसते हे बघा. आणि मस्तपैकी ह्याच्यामध्ये तुम्ही कपड्यांच्या घड्या वगैरे घालून, साड्यांच्या घड्या घालून कपाटामध्ये ठेवू शकता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, असं हा एक भाग मी तयार केलेला आहे. हे 20 बाय 20चं कापड घेतले चौकोन मी आणि पाठीमागे हे गव्हाचं पोतं त्याला शिवून घेतलेलं आहे त्याच मापाचं. बघू शकता तुम्ही, हे 20, इकडनं 20 आणि इथनं पण 20, 20 बाय 20चं हे कापड आहे. 20 बाय 20चा हा चौकोन कापड मी कापून घेतलेला आहे. आता त्याच्या मागे मी असं हे गव्हाच्या पोत्याचा एक तुकडा मी तिथे लावलेला आहे. आता त्याच्या मागे परत मी त्याच कलर साडीचा कापडाचा तुकडा शिवून घेणार आहे चौकोन. ठीक आहे, हो का, हे असं आहे ना, इथे पूर्ण मी शिवून घेणार आहे, म्हणजे दोन्ही बाजूने हे आपलं असं सेम दिसेल. हो का, असं हे दोन्ही बाजूने मी हा चौकोन आहे ना कापडाचा शिवून घेतलेला आहे. दिसते तुम्हाला? हो का. आता काय करणार आहे, हे जे चारी बाजू आहेत ना मी हे असं हो का चारी बाजूने अशी ही दुमडून टीप मारणार आहे बरं का. इकडनं अशी एक, परत इथून अशी दुमडून इथे अशी, असं चारी बाजूने मी अशी टीप मारून दुमडून घेणार आहे, टीप मारून घेणार आहे. हो का, असं मी ना चारी बाजूने मी इथे शिवून घेतलेलं आहे बरं का. हो का, अशी टीप मारून घेतलेली आहे. आता ह्याच्या पुढचं नीट लक्ष देऊन बघा कसं बनवायचं. हे चारी बाजूने शिवून झाले. आता हे बघा, हे असं अर्ध केलं मी, हां, म्हणजे बरोबर. ठीक आहे. आता इथून परत अर्धी घडी घातली हो का. हे पहिलं असं अर्ध केलं, आता इथून अशी अर्धी घडी घातली. ठीक आहे. आता काय करायचं हो का, हे झाले का अर्ध आणि अर्ध. आता हे असं उलटं बाजूने घेतलं आणि हे असं इथे त्रिकोण केला. ठीक आहे. आणि हे इकडनं असं घेतलं आणि हे हे असं घ्यायचं. आता हा त्रिकोण आहे ना, हा त्रिकोण पण असा घ्यायचा. म्हणजे हे असं आपलं त्रिकोण आहे. आणि मग ही जी बाजू आहे ना, हो का, हे एवढंच आपल्याला शिवायचं आहे. हे इथून ते एवढंच शिवायचं आहे. असंच हे दुसऱ्या साईडने आपल्याला बनवायचं आहे. हे आता हा पण त्रिकोण बनवून घेतलाय. आता हे पण असं एवढंच आपल्याला हे इथे शिवून घ्यायचं आहे बरं का. या प्रकारे हे दोन्ही बाजूनी मी शिवून घेतलेलं आहे. चला तर आता आपण आपला बॉक्स ओपन करूया. आता हे जे शिवून झाले, आता हो का, हे असं तुम्ही उघडू शकता. हे असं कडेला अशी ही डिझाईन आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही छोटे छोटे कपडे, लहान मुलांचे कपडे वगैरे घडी घालून ठेवू शकता. कपाटामध्ये ठेवण्यासाठी हे खूप छान आहे. आणि जर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही मोठ्या आकाराचं कापड घ्यायचं. आता हे मी 20 बाय 20चं घेतलं आहे, तर तुम्ही 25 बाय 25, 30 बाय 30 घेऊ शकता. असा हा आपला चौकोन एकदम छान प्रकारे तयार झालेला आहे. कसा वाटला मग, आवडला ना? चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.